हॅलो, सर्व पाचोरा भडगाव तालुक्यातून आदिवासी कोळी बांधवांचे ज्यांचे डॉक्युमेंट तयार असतील त्यांनी डॉक्युमेंट तयार करून इथंच थांबायचं आहे आणि राहिलेले जे असतील त्यांनाही आपण कळवायचं आहे. पाचोरा भडगाव तालुक्यातून बांधवांनी सर्वांना कळवायचं आहे. ज्यांचं डॉक्युमेंट तयार करायचं राहिलेलं असेल त्यांनीही डॉक्युमेंट तयार करायचं आहे आणि बाकीच्यांनी त्यांना कळवायचं आहे. तसंच पाचोरा भडगाव आजूबाजूचे खेड्यापाड्याचे तळ्यागळ्यातील सर्व आपला आदिवासी कोळी समाज त्यांना कळवण्यात यावं ही नम्र विनंती. आपलं सर्व ताबडतोब डॉक्युमेंट तयार करायचं आहे आणि ते जमा करायचं आहे. इथं आपले उपोषण करते भाऊ संदीप भाऊ जवळ इथं जमा करायचं आहे आणि आपल्याला स्वतःला इथंच थांबायचं आहे. आपले काही प्रस्तावित येणार आहेत ते त्यांच्या हातून देणार आहेत, त्यासाठी तुम्ही इथंच थांबायचं आहे. भडगाव पाचोरा सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थिती राहायची. जवळपास 15 तारखेपर्यंत आपल्याला सर्टिफिकेट देण्यात येईल याची नोंद घ्यावी. हर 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 वाल्मिक ऋषी महाराजांचा, कोळी बांधवांचा, संदीप भाऊ तुम आगे बढ़ो, संदीप भाऊ तुम आगे बढ़ो. अरे वाल्मिक ऋषी महाराजांचा.